जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की इतरांबरोबर आपली तुलना करू नका. आपण नेहमी इतरांबरोबर आपली तुलना करतो. आपण म्हणतो की तो श्रीमंत आहे, मी का नाही? त्याच्याकडे गाडी आहे, माझ्याकडे का नाही? पण समर्थ म्हणतात की जो बंगल्यामध्ये असतो त्यालाही काही ना काहीतरी त्रास असतो, त्यालाही कर्ज झालेलं असतं आणि तोही कर्ज झाल्यामुळे टेन्शनमध्ये असतो, विचारामध्ये असतो. पण आपल्याला वाटतं की त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे बंगला आहे, तो श्रीमंत आहे, मी का नाही? तो आनंदित आहे, मी का नाही? म्हणून आपण नेहमी इतरांबरोबर आपली तुलना करतो आणि आपल्याला जो अनमोल वेळ मिळालेला असतो तोही आपण वाया घालवतो. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांबरोबर तुलना करू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख, काही ना काही त्रास आणि काही ना काहीतरी समस्या असतात. त्या फक्त ते आपल्याला सांगत नाहीत म्हणून आपल्याला कळत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की ज्या ठिकाणी आपण आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण राहतो आणि जी परिस्थिती आपल्याला आहे तीच आपल्यासाठी आनंदित, तर तेच आपल्यासाठी आनंदित आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की इतरांबरोबर आपली तुलना करू नका. आपण नेहमी आपल्या मैत्रिणीबरोबर आपली तुलना करतो, आपल्या नातेवाईकांबरोबर आपली तुलना करतो, आपल्या शेजारच्या लोकांबरोबर आपली तुलना करतो. पण समर्थ म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही तर दुःख असतंच. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी पूर्वी श्लोक लिहून ठेवला आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, मनात्वांची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख, काही ना काहीतरी त्रास, काही ना काहीतरी टेन्शन हे असतंच. पण आपल्याला काय वाटतं की नाही, तो सुखी आहे, मी का नाही? तो आनंदित आहे, मी का नाही? आणि आपण इतरांबरोबर तुलना करून आपल्याला जे अनमोल आयुष्य मिळालेलं असतं, आपल्याला जे अनमोल वेळ मिळालेली असते तेही आपण वाया घालवतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा, ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाखाली एक साधू महाराज तपश्चर्या करत बसले होते. त्या परमेश्वराचं, परब्रह्माचं नामस्मरण करत होते. आणि बघा, त्या झाडावर एक कावळा बसला होता आणि तो कावळा रडत होता, भरपूर रडत होता. आणि त्यावेळेस रडत असताना त्याच्या डोळ्यातलं पाणी त्या साधू महाराजांच्या हातावर पडलं. मग साधू महाराजांना वाटलं की इथे पाऊस तर नाही, मग माझ्या अंगावर हे पाणी कसं पडलं? त्यावेळेस साधू महाराज त्या झाडाच्या वर बघ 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 वर वरती बघू लागले. त्यावेळेस तो कावळा रडत होता. आणि मग साधू महाराज म्हणाले की हे कावळ्या, तू रडत का आहेस आणि मला तुझ्या रडण्याचं कारण सांग. त्यावेळेस तो कावळा खाली आला आणि कावळा खाली आल्यानंतर साधू महाराजांना म्हणाला, हे साधू महाराज, मी इतरांपेक्षा, इतर पक्ष्यांपेक्षा मी खूपच वेगळा आहे. सगळेजण मला नावं ठेवतात, सगळेजण मला दोष देतात, सगळेजण मला म्हणतात तू काळा कुट्टच आहे, तुझ्यावर कोण प्रेम करत नाही, तुला घरी कोणी घेऊन जात नाही आणि तुझा सगळेजण द्वेष करतात, तुझा मत्सर करतात, असे सगळे माझे मित्र म्हणत आहेत. आणि बघा साधू महाराज, खरंच मी किती काळा कुट्ट आहे, मला कोणी प्रेम करत नाही, माझ्याशी कोणी बोलत नाही, मला कोणी घरी घेऊन जात नाही आणि म्हणूनच मी दुःखी आहे आणि म्हणूनच मी रडत आहे. त्यावेळेस बघा समर्थ म्हणाले, त्यावेळेस बघा ते साधू महाराज त्या कावळ्याला म्हणाले, अरे कावळ्या, इतरांबरोबर तू आपली तुलना करू नकोस आणि तुला जर वाटत असेल की तू दुःखी आहे, तू त्रासात आहे, तू वेदनेत आहे, तर तू तू काय कर, तू हंस पक्षाकडे जा आणि त्याला विचार. त्यावेळेस तो कावळा हंस पक्षाकडे गेला आणि हंस पक्षाला म्हणाला की तू किती सुंदर आहेस आणि तू किती सुखात आहेस, तू किती आनंदात आहेस, तू किती नशीबवान आहेस आणि तू पांढरा शुभ्र आहेस आणि माझ्यापेक्षाही तू नशीबवान आहे, आनंदात आहेस. त्यावेळेस तो हंस म्हणाला, अरे कावळ्या, पांढरा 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 नुसता कलर बघून तर काय करायचं आहे? मी खरंच सुखी नाही, मी दुःखी आहे. उलट तूच सुखी आहे. तू इतर झाडांबरोबर झाडांची फळं खाऊ शकतो, इकडं तिकडं फिरू शकतोय, समुद्राचा आनंद घेऊ शकतोय, नदीचा आनंद घेऊ शकतोय, ह्या फांद्यावरून त्या फांद्यावर जाऊ शकतोय, मित्रांबरोबर बोलू शकतोय, पण माझं तसं नाही. माझा फक्त कलरच पांढरा आहे, बाकी मला सुख असं काहीच नाही. तू वाटलंस तर पोपटला जाऊन विचार. त्यावेळेस तो कावळा परत पोपटाकडे गेला आणि पोपटाला म्हणाला, तुझी चोच लाल भडक आहे, तुझा कलर पोपटी आहे, तू किती सुंदर आहे, तू किती सुखी आहेस, तू किती नशीबवान आहेस. त्यावेळेस तो पोपट म्हणाला, मी ही फार दुःखी आहे, कारण मला माझ्या मालकाने पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवलेलं आहे. मी कुठे जाऊ शकत नाही, कुठं फळं खाऊ शकत नाही, मित्रांबरोबर बोलू शकत नाही, पार्टी एन्जॉय करू शकत नाही, मी नदीकडे जाऊ शकत नाही, समुद्राकडे जाऊ शकत नाही, आंब्याच्या झाडावरती जाऊ शकत नाही, पेरूच्या झाडावरती जाऊ शकत नाही. खरंच मी दुःखी आहे. कावळ्या, तुझ्यासारखा सुखी तूच आहेस. त्यावेळेस कावळ्याला फार आनंद झाला आणि पोपट आणि हंस कावळ्याकडे आले आणि म्हणाले की कावळ्या, खरंच तू सुखी आहेस. बघ म्हणाले, तू इकडं तिकडं फिरू शकतोय, गाऊ शकतोय, तू इकडे तिकडे जाऊ शकतोयस, तुझ्या मित्रांबरोबर बोलू शकतोयस, तू फांदीवर बसू शकतोयस, पाणी पिऊ शकतोयस. तसं आमचं जीवन नाही. मी तर पिंजऱ्यामध्ये कायमस्वरूपी बांधलेला आहे. मलाही नेहमी वाटतं की इकडं तिकडं फिरावं, जावं, गावं, पण तसं नाही. मालक जे खायला देते तेवढंच मी खातोय आणि पिंजऱ्यामध्ये बसतोय. आणि तो हंसही म्हणाला, मी फक्त पांढरा शुभ्र नावालाच आहे, पण माझ्या आयुष्यात कणभर सुद्धा सुख नाही. म्हणून समर्थ म्हणतात, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की इतरांबरोबर आपली तुलना करू नका. आपण ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत आपण आनंदित असतो, पण आपल्याला वाटतं की हा सुखी आहे, तो सुखी आहे, याला सुख आहे, मला का सुख नाही, त्याला गाडी आहे, त्याला बंगला आहे, त्याला इस्टेट प्रॉपर्टी आहे, मला का नाही, असा विचार करून आपण नेहमी दुःखी होतो आणि इतरांबरोबर आपली तुलना केल्यामुळे आपल्याला दुःख प्राप्त होतं. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांबरोबर आपली तुलना करू नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.